आईची माया साहित्य मंच कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा. स्पर्धेच्या परीक्षक मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे, समूह संस्थापिका आम्रपाली धेंडे मॅडम, समूह प्रमुख तेजस्विनी ढमाळ मॅडम, समूह प्रमुख नम्रता नारकर मॅडम, समूह प्रमुख प्रफुल्ल धाकडे सर, समूह प्रमुख शोभा बाबर मॅडम.
बोल का? नमस्कार. तेजस्विनी राजेंद्र ढमाळ, अष्टपैलू व्यक्तिमत्व, आदर्श शिक्षिका यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. मी सौ सुषमा दिलीप आलेकरी, सातारा, त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझी स्वरचित कविता सादर करत आहे. तेजस्विनी नावच सुंदर, जीवनाचा आनंद घेणारी, आदर्श कलाकार शिक्षिका, नित्य ज्ञानदान करणारी, नित्य ज्ञानदान करणारी. विविध कलांचे भांडार आमच्या तेजस्विनीताई, सुंदर निरागस मनाच्या विद्यार्थ्यांच्या त्या आदर्शबाई, विद्यार्थ्यांच्या त्या आदर्शबाई. वाणीतून निराशा दूर करणारी, स्वतंत्र जीवन जगण्याची आवड, मुक्त विचारांचा प्रचार, प्रबोधनासाठी काढते सवड, प्रबोधनासाठी काढते सवड. मोहक रूप कोमल काया, संवेदनशील दयाळू, संयमी व प्रभावशाली, तेजस्विनी आहे खूप खूप मायाळू, तेजस्विनी आहे खूप खूप मायाळू. सर्वसमावेशक तत्वांनी प्रेरित आमची तेजस्विनी, जीवनातील ध्येयाने प्रेरित, यशाचे ध्येय सदा मनी, यशाचे ध्येय सदा मनी. अशा या तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडमना सौ सुषमा दिलीप आलेकरी, शिक्षिका, कोरेगाव, राहणार सातारा यांच्याकडून वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.